नमस्कार, मी शिवानी लकडेन, तुम्ही पाहत आहात टाईम्स ऑफ महाराष्ट्र. दोन हजार बावीसपासून खरं तर पुणेकरांचे जे प्रश्न आहेत, समस्या आहेत, ते पुणे महापालिका प्रशासनात सोडवत आहे, त्यावर तोडगा काढत आहेत. कारण की महापालिकेच्या ज्या निवडणुका आहेत त्या झालेल्या नाही आहेत. खरं बघायला गेलं तर आता असे जे चित्र आहे बघायला मिळते की महापालिकेच्या निवडणुकांचं बिगुल अगदी कधीही वाजू शकतं. आता ब पुण्यामध्ये महापालिकेकडून अनेक ठिकाणी कामं चालू आहेत, पण सध्या निवडणुकीच्या पूर्वसंध्येलाच किंवा निवडणुकीच्या तोंडावरती काही माजी नगरसेवकांकडून जिथे महापालिकेकडून कामं चालू आहेत अशा ठिकाणी फ्लेक्सबाजी करण्यात येते. आता त्या फ्लेक्समध्ये काय आहे तर आमच्या प्रयत्नातून हे काम होत आहे अशा आशयाची हे फ्लेक्सबाजी आहे, ज्याचा ग्राउंड रिपोर्ट देखील आम्ही दोन दिवसापूर्वी केला होता. या संपूर्ण प्रकरणावरती महापालिकेला या संपूर्ण प्रकरणाबद्दल माहीत आहे का हेच जाणून घेण्यासाठी आज आम्ही महापालिकेचे आयुक्त नवल किशोर राम यांची मुलाखत घेतली आहे आणि त्यांनी अत्यंत स्पष्टपणे सांगितलेलं आहे की हे असं करणं अत्यंत चुकीचं आहे. त्यामुळे संपूर्ण प्रकरणावर आयुक्त नवल किशोर राम यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे आणि कशा प्रकारे कारवाईचा इशारा दिलेला आहे पाहूयात. सर, सध्या पुणे महापालिका गेल्या तीन वर्षांपासून पुणेकरांचे प्रश्न सोडवत आहेत. रस्ते असतील, गटारे असतील, अनेक वेगवेगळे प्रश्न आहेत. पण बऱ्याच ठिकाणी सध्या पाहायला मिळतंय की जिथे महापालिका काम करत आहे तिथे आता काही माजी नगरसेवकांनी त्यांचे फ्लेक्स लावलेले पाहायला मिळतात की आमच्या प्रयत्नातून या सर्व गोष्टी घडत आहेत. तर महापालिकेला त्या फ्लेक्स संदर्भात काही माहिती आहे का?
नाही बघा, अशी कुस अशी कुठलीही परवानगी आम्ही कोणाला देत नाही की तुम्ही फ्लॅक्स लावून सांगा की महापालिकेने आमचं संरक्षण केला. शेवटी कसं आहे, महापालिकेचं काम आहे लोकांची सेवा करणे आणि जे काही काम वगैरे मंजूर होत आहे ते सगळे नियमाप्रमाणे होत आहे. जर कोणी असं चुकीच्या पद्धतीने एक म्हणजे असा बोर्ड लावला तर हे म्हणजे आपल्यासाठी कायदेशीर नाही आहे, बरोबर. आणि त्यासाठी म्हणजे जर असं माझ्याकडे काही पुरावा आला किंवा असं काहीतरी लोकेशन कळला तर नक्कीच आम्ही या असा असा केसमध्ये कारवाईसुद्धा करणार आहोत. हे आपण याच्यामध्ये फ्लॅक्स पण हटवणार आणि सोबतच जो काही व्यक्ती आहे त्यांच्यावर दंड पण लावण्याची कारवाई आम्ही करणार आहे.
भवानी पेठमध्येच मी एक ग्राउंड रिपोर्ट केला होता जिथे दोन माजी नगरसेवकांनी फ्लेक्स लावले होते. तर कायद्याच्या दृष्टिकोनातून ते कशा प्रकारे योग्य नाही आहे बरं?
नाही, ते डिफेसमेंट कायदा अनुसार ते गुन्हा आहे एक प्रकारे.
हं.
आणि शेवटी कसं आहे, त्याच्यावर दंड लावणे किंवा असा असा केसमध्ये गुन्हा पण दाखल होऊ शकते, दंड पण लावू आपण लावू शकतो.
हं. हं, हं.
आणि आपण मागेसुद्धा एक असा अँटी होर्डिंग्स आणि बॅनर्सचा एक मोठा कॅम्पेन घेतला होता आणि आता पण आपण घेऊ असं.
हं, हं. सध्या नागरिकांमध्ये यावरून एक चर्चा आहे की निवडणुकीच्या तोंडावर माजी नगरसेवक महापालिकेने केलेल्या कामांचं श्रेय घेतीये, तर यावर काय वाटतं तुम्हाला?
नाही, त्याच्यावर मी काही बोलू शकत नाही, कारण हे लोक काय म्हणतात, म्हणजे कसे म्हणतात त्याच्यावर माझ्या काही हे भाष्य नाही होऊ शकत. शेवटी पॉलिटिकली लोकांचं काय आपलं एक्सप्रेशन असते त्याच्यावर मा माझ्या काही नियंत्रण नाही आहे आणि नियंत्रण पण असल्याची काही गरज नाही आहे.
हं. हं. हं.
मुद्दा असा आहे की जो काही नियमानुसार जे शक्य नाही आहे त्याच्या बाबतीत मला कारवाई करावं लागते. आणि माझं एकच याच्यामध्ये कन्सर्न आहे की बेकायदेशीर कुठलाही होर्डिंग, फ्लॅग्स, बॅनर लावता येणार नाही.
हं, हं. अ, तुम्ही पुणेकरांना काय आव्हान कराल? निवडणुकीच्या तोंडावरती असे ठिकठिकाणी फ्लेक्स लागत आहेत आणि तुम्ही म्हटल्याप्रमाणे कशाप्रकारे याच्यात कारवाई होऊ शकते?
नाही, निवडणूकचं आता काही नाही. निवडणूक तर आता जाहीर होईल तेव्हा बघू आपण, कारण निवडणूक जाहीर झाल्यानंतर बरेच काही कोड ऑफ कंडक्ट त्याच्यामध्ये असते, काय करावा काय नाही करावा, आणि त्याच्यानंतरच आम्ही जाहीर करणार की लोकांना काय करायला पाहिजे.
हं. हं, हं.
आता तर आमची निवडणूकची तयारी सुरू आहे, निवडणूक अजून जाहीर झालेला नाही.
ओके. आणि आणि काय आवाहन कराल मग पुणेकरांना या स संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्ही?
नाही, याच्यामध्ये आव्हान असं नाही, आव्हान एवढे करू शकतो की जर आपल्याकडे कुठ कुठलाही चुकीच्या गोष्टी निदर्शनास आला तर आमच्या लक्षात आणून द्या आणि कुठल्याही प्रकारचा असं जे काही चुकीच्या गोष्टी घडत असेल तर प्रशासनाकडे आपण तक्रार करावी.
हं.